आल्यावर माग म्हणलं मला नाही येत. कशाला कीर्तन करतो आता, का सगळंच येत असतं का? तर मला किती सोपं आहे ढेरी. तर एकदा वाढल्यावर कमीच होत नाही. मग त्याला पाठ व्यायाम करावं, जॉगिंग करावं, उड्या हाणावं, मग ते कुठेतरी थोडीफार आटोक्यात येते. ही अशी पोरं ना महाराज, लई विचित्र पोरं असतात. एकाने पोरानं मला प्रश्न विचारला, महाराज अशी कोणती गोष्ट आहे की ती वडल्यावर बारीक होती? मला तर वायर वडल्यावर लांब होतं, रस्सी वडल्यावर लांब होती, मग आता वडल्यावर बारीक. मी मला मला नाही येत. तर मला किती सोपं आहे बीडी, आता वडल्यावर बारीक होती ना. या असली पोरं चित्र. परवा मी कोल्हापूरला गेलो महाराज कीर्तनाला. परवा एक 8 दिवसाखाली गोष्ट आहे. कोल्हापूरला कीर्तनाला गेलो आणि तिथे एक पोरग होतं, असंच कपक्याच्या कणप्या, सफरचंदावनीच गाल, खागावनीच हातपाय, गणपतीवनीच ढेरी, लईच दणक्याचे दणक्या होतं. ते माझ्याकडे कसं बघायचं? तर मी म्हणलं मी काय केलं याला? ते माझ्याकडे आलं, कसं करते मला? तर मी म्हणलं अरे झपकी होतंय गाडी आपल्याला. आता ते पैलवानाचं आणि मी वारकऱ्याचा, आता कसा मेळ बसायचा? आणि ते माझ्याजवळ आलं, कसं करते मला, जवळ बसलं माझ्या, जेवण बिवणं झाले. तर म्हणला महाराज माझी एक इच्छा आहे. मी म्हणलं विचार ना. तुमच्या खांद्यावर बसू का? मी म्हणलं अरे मोड नाही बाबा, बाजूला बसाय. ते बसलं बाजूला, ते बसलं बाजूला माझ्या, आणि टीव्हीला लावलं कार्टून. मग मला इकडे दे रिमोट, मला बातम्या बघायचे, कुणाचं सरकार आलंय कुणाचं गेलंय, बातम्या बघायचे, दे रिमोट. ते मला का दुसऱ्याच्या घरी आणि भिकाऱ्यावानी रिमोट मागतो. मला लई मोरलेलं रे बाबा, हे तर जाळ झालं. भाऊ तुला बघायचे ते बघ, पण तोंड गप कर. ते बसलं बाजूला माझ्या, काय त्याच्या मनात आलं काय नाही, तोंडावर रिमोट फेकलं आणि गेलं खेळायला. आता रिमोट हातात आल्यावर मी म्हणलं बदलाव चॅनल. बटन दाबून दाबून बटन तोडलं तरी चॅनल बदलला. कीर्तन सुरू झाल्यावर तो म्हणला जय हरी. या म्हणलं जय हरी, पण चॅनल कसं का बदलला? तो म्हणला सीलच काढून नेली होती. आता काय असली चित्री पोरं असतात. म्हणून महिला मंडळ आज भगवंता पुढे एकच मागा, ऐसा पुत्र देई गुंड जाचा तिन्ही लोकी झेंडा, जाचा तिन्ही लोकी झेंडा, जाचा तिन्ही लोकी झेंडा.
वा. ऐसा पुत्र देई गुंडा त्याचा तिरी लोकी झेंडा, त्याचा तिरी लोकी झेंडा, त्याचा तिरी लोकी झेंडा.
ऐसा पुत्र देई गोंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा.
ऐसा पुत्र देई गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा,
लोकी झेंडा.
झेंडा.
ऐसा पुत्र देई गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. तिन्ही लोक झेंडा लागावा असं पुत्र आपल्या पोटी असलं पाहिजे. आपल्या पोटी असलं पाहिजे. आपण दुसऱ्याच्या गावात गेल्यावर गप बसतो, गाव दुसऱ्याचं आहे, झोपकी होती आपल्याला. पण यो वाघ हनुमंतराय दुसऱ्याच्या गावात जाऊन तिथल्या मालकाची दाढी जाळली. हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी, दाढी रावणा, दाढी रावणाची जाळी.
दाढी रावणाची हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी. ए
हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी,
हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी, हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी.
दाढी रावणाची जाळी. हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी, मिशन जाळी. आता दाढी मिशन दोघांचं जण सेमच आहे ना, खटकुना जाळून टाकली. नुसती दाढीच नाही जाळली, लंका सुद्धा जाळून टाकली तिकडं. मग हनुमंतराय का सोपे होते का? हनुमंतराय आईचं दूध पेले होते. अंजनी माता, अंजनी माताचं दगड दुधाचा थेंब जर दगडावर पडलं ना, धाड दिशा दगड फोडत होता. एवढं वज्रशील दूध मारुतराय पेलते. आता दूध राहिलंय का? आता बाटली, जन्मल्यापासून बाटली तर शेवटपर्यंत बाटली बुवा. फक्त टोपणात बदल होतो, रबराचं जातं आणि पत्र्याचं येतं. मग ते ओपनर शिवाय फुटत नाही म्हणतात. आता ते मोठी झाल्यावर मोठी बाटली, मग ते आम्हाला सुद्धा आवडत नाही. मग ते डायरेक्ट म्हणतं, आणि 100 टाळकरी असू द्या आणि एकटंच बेवडं, ते डायरेक्ट म्हणतं गंधावाले काय लायकीचे आहेत आम्हाला माहित आहे, त्यांचं सगळं आम्हाला माहित आहे. त्यांच्यात दम असेल ना त्यांनी पिऊन दाखव.
अरे काय तर आमची गाथा गेली, आमचा मालिका गेला, म्हणजे तू 65ची पिऊन आमचा बास होतो काय? म्हणजे लई चित्र असतात, काय सांगाव. ते म्हातारे माणसं असतात ना, म्हातारे माणसं, यांचं फेमस वाक्य, कुठं मंदिरावर पारावर बसलं, फेमस वाक्य एकच, पूर्वी माणसं लई चांगली होती, आत्ताच थोडी बिघड. बरं मला सांगा, पूर्वी माणसं चांगली होती तर शिवाजीराजांच्या घरी राजकारण केलं असतं का? ज्ञानोबरायांना एवढा त्रास झाला असता का? तुकोबरायांची गाथा पाण्यात बुडवली असती का? माणसं चांगली होतीच का वा? पूर्वी माणसं तशीच होती, आताही तशीच आहेत, फक्त आडनाव बदलून जन्माला आली. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मला असं काय असतात ना, हे आम्हाला घालून प्रश्न करतात. आम्हाला कीर्तन करताना धोतर का घालता? आता बरमोड्यावर करू का? दुसऱ्यांनी विचारलं, महाराज कीर्तन करताना दस्ती का बांधता कमरला तुम्ही? आता का नरड गुदकायचं का आम्ही? काय हे 65ची पिऊन आमचा बॉस होतो का? आमचा अध्यक्ष होतो का 65ची पिऊन? आता एवढं सांगितलं नाही ना, व्यसन करू नका. मी गेल्या गेल्या काढलीच तंबाखू. लई लांबचे महाराज आले बुवा आज, लईच बारीक पिल्लू होत र, आणि लईच ठोकत होत. आणि कार्यकर्त्यांनी तर लईच निवडून निवडून महाराज आणले. त्या तंबाखूला निवडतंय. दुसरा म्हणला, अरे त्यांनीच तर सांगितलं ना आयुष्याचा नाश करू नका. अरे गप, सांगतच असत्यात, हो हो म्हणायचंच असतं, त्यांचं नको लोट घेऊ तू, त्यांचा धंदाच आहे. अरे नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश,
आयुष्याचा नका करू नाश, आयुष्याचा नका करू नाश.
आता तरी पुढे हाची उपदेश.
ओ आता तरी पुढे हाची उपदेश.
तरी पुढे हाची उपदेश.
आता तरी पुढे हाच उपदेश.
नका करू नाश, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत हो सकळांच्या पाया माझे दंडवत.
नका करुणास, नका करुणास आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत. सकळांच्या पाया माझे दंडवत.
दंडवत. आता मागचं सोडा, आताच बघा. म्हणजे बेवडे लई चॅप्टर असत्यात, लई चॅप्टर बेवडे. आता आम्ही कुठे कीर्तनाला गेलो ना तिकडं, आता आपल्याकडलेच काही माणसं तिकडं मुंबई पुण्याला राहत्यात, आपल्याकडलेच. तिकडं आता कीर्तन 7 ते 9 कीर्तन असतं. मग कीर्तन झाल्या झाल्या तो आमच्याकडे येणार, तो बुवा आमच्याकडे येणार, जय हरी महाराज चला आमच्या घरी चाय घ्यायला. मग आम्ही त्याच्या घरी चाय घ्यायला जावा, त्यानं बायकोला हाक मारावा, ए स्मिता अगं उठतेस का गं, ए स्मिता. म्हणजे उठच म्हणण्याचा ज्याचा अधिकार नाही तो शिकलेला. मग ते हळूच ते उठणार, ते जनावर हळूच उठणार जनावर. मग आता हे सुद्धा बऱ्याच जनावराला कळलं नाही महाराज, त्याला मी काय करू, बऱ्याच जनावराला कळलं नाही. मग ते हळूच उठणार, केस मोकळे सोडलेले, अंगावर विण्याची खोळ घातलेली, मग हळूच दरवाजा काढणार, अगं बाबा आले तर चहा कर. असं कसं उठलेस रे बंटी? तू चहा कर, बाबांना दे, मला पण दे आणि तू पण घे. मला फार कंटाळा नाही, प्लीज. काय सांगाव. मग हे सिटीतला नमुना असला, सिटीतला. आता खेड्यातला नमुना तर याच्यापेक्षा भारी. खेड्यातला नमुना 11 11:30 वाजता कीर्तन सुटणार, मग तो आमच्याकडे येणार नमुना. जय हरे जय हरे जय हरी बी नाही, जय हरे. आणि मी येता का दुधाला? दुधाला बघा, आम्ही त्याच्या घरी दुधाला जावा, त्यानं बायकोला हाक मारावा, पांदी पांदी न रस्ता. एका टायरात 9 पंक्चर घुसले, त्याने दिले ते 100, 100 न 900 गेले. त्याच्या घरी जावा, तिथंच कोंबड्या तिथंच शेळ्या. त्यानं बायकोला हाक मारावा, ए ए ए घर. आता आता बायकोच नाव घर आहे का? आता बायकोच नाव घर आहे का? हाय का तर बायकोच नाव घर आहे का आता? ए झोप आहे. आता बायकोच नाव झोप आहे का? हाय का हाय का हाय का तर हाय का तर बायकोच नाव झोप आहे का? होय, बायकोच नाव झोप आहे. मग ते हळूच आवाज देणार, ए ए अरे कचकुन्या नाव घेणार औसा तू काय, तू काय मच्छी हाणायलास का काय? मग ती सिस्टम लई भारी असती, सिस्टम. या या सिस्टम लई भारी असते ती. मग ती हळूच पांघरण काढणार, काय वाहू ग टवाय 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 लावलंय माणसाला साखर झोप लागायच्या टायमाला उगा टवाय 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 करीत आवा. अग महाराज आलाय आलाय, एवढं वजनात आलाय. त्याच्या घरी जावा, त्यांना म्हणणार अगं चहा कर. त्यांना बी आपलंच घर दिसलं का बाबो.
मला तर जमीन उचलू उचलू पेकायच लागली महाराज, काय सांगावं. मग तो म्हणला हाय तोंडानं फटकळ, पण तिच्या हातचं एकदा चहा पिऊनच बघा गड्या. मग त्यांनी चहा केला, असला एक नंबर एकचा चहा केला महाराज. मी पिलो तो चहा, तसा चहा मी जिंदगीत कधी पेलो नाही, लईच नंबर एक हो. त्यासाठी मी मधला मार्ग काढलाय आता. भाऊ तू बायकोला उठू नको, तू घरी नेऊ नको, सुट्टे 10 रुपये दे, वाटत पियतो, कशाला असले नादी लागायचं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून पोरांनो व्यसन करू नका. अरे व्यसन करून जिंदगीमध्ये तुम्हाला मिळणार नाही काही. वाईट गोष्टीमध्ये तुमचा घसरून देऊ नका बाई. अरे रात्री 12 वाजता कोणती स्त्री दिसली आणि तिला तुला मानता आलं ना आई, महाराष्ट्रामध्ये काय येणार नाही शिवशाही. अरे राजे येतील, तुम्ही मावळे व्हा. राजे काय तुमच्यासारखे होते का? अरे ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं, किती महान राजे असतील. स्वतःच धारुष्य रक्त होऊन स्वराज्य निर्माण केलं. अरे माझे राजे, कसा घडला राजा? ऐका जिजाऊ मातेची कथा. जीवनामध्ये कितीतरी सोसावी लागली व्यथा. छत्रपतींना तत्वज्ञान दिली ज्ञानेश्वरी आणि गाथा, त्यांना म्हणतात जिजाऊ राजमाता. राजमाता त्या मातेने शिवाजीराजे घडवले. कसा घडला राजा? मा जिजाऊने, मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
आनंदाने नांदत होती प्रजा, आनंदाने नांदत होती प्रजा, आनंदाने नांदत होती प्रजा.
होती आनंदाने नाचत होती प्रजा.
पूर्ण समाज म्हणत होता जनता राजा.
पूर्ण समाज म्हणत होता जनता राजा रे.
त्याने जाती धर्म केला गाजा बाजा.
सर्व जाती धर्म केला गाजा बाजा रे बाजा.
माझी जाऊने, माझी जाऊने, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. सुंदर शिवाजी राजा. सुंदर शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी.
या राष्ट्रातली आपण माणसं आहेत, वजनदार राष्ट्रातली. 500 घेऊन मतदान करणार आहेत का? कोंबडी 700ला आहे, बैल लाखाला आहे, घोडा 3 लाखाला आहे आणि माणूस 500 मिळतो. मलाच मतदान कर बरं का, मी तुला 500ची पाहिजे, तो मलाच मतदान कर. तो म्हणला ओके. अरे 500 500, अरे घोडा 3 लाखाला आहे, कोंबडी 700ला आहे, बैल लाखाला आहे, बैल जोडी, माणूस 500 मिळतो. बघा भाऊ आपली क्वालिटी आता. ए बोऱ्या, मामाला मुलगी आला का तुझा? नाही, तुझा कार्यक्रम झाला भाऊ आता. तुझ्या रे नाही, मामाला मुलगी नाही का? मामाचं लगीन झालं नाही, मामाच मोकळा आहे. तुला रे नाही. अरे गावात नेमकं फॉल्ट काय बरं का? गावात नेमकं फॉल्ट काय? मग तुम्ही एकच काम करायचं आता, मामाच पांडुरंगन मामीच रुक्मिणी तुमची आता. तुम्ही एकच काम करायचं, भगवी लुंगी गुंडाळणी, मुठभर गांजा घेणे, ओम नमः शिवाय. तुम्ही असे जाता, तुम्हाला काय कोणी पोरगी देत नाही, काही नाही. असेच तुम्ही आता मग असेच मोकळे फिरणार. पूर्वी रेडा सोडित होते बघा मशाईला मसोबाला पूर्वी, मग तसे तुम्हाला सोडावं लागणार मग आता. तू आहे का रे? ए बोऱ्या, मामाला मुलगी का? पाठीमागचं पाठीमागचं तू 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 आहे का मामाला मुलगी? तू आहे पुढचा, पिवळ्याच्या पुढचा तू आहे का मामाला मुलगी तुझ्या? नाही? हाय हाय, तू बरं आहे, तुझं बरं आहे. एक आहेत का दोन? आणि भाऊ भाऊ एक आहे ना तू, तुझं काय, तुझं जमलं भाऊ, आता तू देव झाला माणूस, तू देव माणूस झाला. विठाल
विठाल विठाल विठाल विठाल विठाल.
म्हणून पोरांनो, पोरांवर विषय निघाला. अरे हिंदू धर्माला वाटतं रामराज्य यावं, पण कृष्णाच्या भक्ताला वाटतं गोकुळ निर्माण हो. पण असं जर तुम्हाला वाटत असेल, माझ्या राजांचे विचार जीवनामध्ये आणा. काय माझे राजे होते? अरे भवानी मातेने दिलेली तलवार कशी होती राजांची, कशी होती ती तलवार? चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमकता बिजलीचा अवतार,
चमकता बिजलीचा अवतार,
महाराष्ट्राचे महाबळ,
महाराष्ट्राचे महाल,
चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, रणात भिरली नाचती मोती माघारी. धर्मरक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली, जणू मग तिच्या रक्ताने ती न्हाली. चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, शिवबाची तलवार, चमके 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 शिवबाची तलवार.
चमके अशी होती तलवार. अरे परमार्थासाठी ऐका, परमार्थ कधी केला पाहिजे? तरुणपणात केला पाहिजे परमार्थ. जो वरी सकळ सिद्ध आहे हात झाला वया पायी, तव तो आपले सोयीच जाय तीर्थयात्रे घडे चुकू नको. तरुणा भाग्यवंत नटे हारी कीर्तनात. परमार्थ तरुणपणात केला पाहिजे हो. परवा म्हातारा भेटलं मला परवा, तो म्हणला महाराज माळ घालायची. म्हातारं होतं. म्हणलं हड, जेव्हा चांगलं होतं त्यावर जागरण गोंधळ झोडपले. कोपरीत कांदा घेऊन जागरण जात होता, कोपरीत नाचा लागलं माळ घालायला. अरे परमार्थ कधी केला पाहिजे? तरुणपणात केला पाहिजे. म्हणून ऐका, का राजाची किती महान होती, शिवाजी राजांची कीर्ती किती महान होती. ऐका, अरे परमार्थासाठी जो देह व्यतीत करतो ना, परमार्थासाठी जो देह व्यतीत करतो त्याला संत म्हटलं जातं. देशासाठी, स्वराज्यासाठी, लोकहितासाठी, जनहितासाठी जो आपला देह अर्पण करतो त्याला शूर वीर बलवान राजा म्हटलं जातं. ऐका, मी उद्या गेल्यानंतर तुम्हाला सांगायला नसणार आहे, म्हणून लक्ष देऊन ऐका, चित्त देऊन ऐका, एकाग्र चित्त करून ऐका. मला काय सांगायचंय ते कळेल. परमार्थासाठी जो देह व्यतीत करतो त्याला संत म्हटलं जातं. देशासाठी स्वराज्यासाठी जो देह अर्पण करतो त्याला शूर बलवान म्हटलं जातं. ऐका, काही काळांपूर्वी, काही वर्षांपूर्वी घडलेली ही घटना आहे. एका मध्यरात्रीची वेळ आहे. मध्यरात्रीच्या सुमारास अमावस्याची रात्र आहे. अंधार कुळकुट्टे, चंद्राचा मंद असा प्रकाश दळवळत होता आणि चंद्राचा मंद असा प्रकाशातच माझे छत्रपती शिवाजीराजे मान खाली घालून चिंतित बसले होते. तेव्हा माझ्या राजांच्या जवळ एक मावळा आला. राहावला नाही त्याला, मागे सरसावला आणि राजांना म्हणाला, राज राज कसल्या विचारत आहात हो तुम्ही? राज कसल्या विचारत आहात? राजा म्हणले, काही नाही रे राजा, या स्वराज्याच्या लढाईमध्ये लढत असताना मला दुसरा शिवबा म्हणून ओळखलं जातं हो राजा, दुसरा शिवा म्हणून ओळखलं जातं राजा. राजा राजा बोला व राजा बोला. अरे शिवा, सिद्धी जौहरचा बेढा पडलाय, ता भयंकर कठीण आहे, तहाची बोलणी करावी की नाही करावी असा विचार करतायत. निरोप द्या त्या सिद्धीला आणि म्हणावं छत्रपती शिवाजी राजे तहाची बोलणी करण्यासाठी येत आहेत. निरोप द्या त्या सिद्धीला, तयारी चालू करा. तयारी चालू झाली. दोन पालख्या सज्ज झाल्या. ज्या मावळ्यानं हे सर्व सांगितलं होतं ना मंडळी, त्या मावळ्याचं नाव होतं शिवा काशीद. दोन पालख्या सज्ज झाल्या. एका पालखीमध्ये शिवराय बसले होते आणि एक पालखी रिकामीच होती. राजांचा सैन्य, राजांचे मावळे सिद्धीच्या तहाच्या दिशेने निघाले. मजल दर मजल, मजल दर मजल असं करत ही मंडळी अर्ध्या रस्त्यात जाऊन पोचली. अर्ध्या रस्त्यात जाताच पालखी थांबली. राजे पालखीच्या बाहेर आले. समोर शिवा उभा होता आणि शिवाने राजांना विचारलं, राजा राजा. राजांनी विचारलं, अरे शिवा का थांबलाय रे आपण? जायचंय ना सिद्धीकडे आपल्याला. हो राजा. मग का थांबलाय आपण? राजा राजा जरा बघा माझ्याकडं आणि सांगा राजा, काय वाटतंय तुम्हाला? राजा सांगा. अरे शिवा, तुझे डोळे तर माझ्या डोळ्यासारखेच आहेत रे. राजा नुसते डोळेच नव्हे राजा.